मित्रांनो, आता ठरलं तर मग मालिकेत येत्या दहा दिवसात खूप मोठा बदल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता अर्जुन विलास मर्डर केस गेली दोन वर्ष लढत होता, तर त्याचा निकाल आता लवकरच लागणार आहे. त्याची वेळ आता जवळ आलेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती ते आपण पाहूया, पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अर्जुन हा गेली दोन वर्ष विलास मर्डर केस लढत आहे आणि आता या केसचा निकाल आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. नुकताच starpravah वाहिनीने ठरलं तर मग मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे. त्यात सांगितलं आहे, आता दहा दिवसात येणार सत्य समोर, आता वेळ आहे निकालाची. तर आता आपल्याला अर्जुन हा साक्षी विरोधात खूप मोठा पुरावा मिळवून तिला लवकरच जेलमध्ये टाकेल हेच यावरून दिसत आहे. आता मालिकेचं कथानक बदलल्यामुळे आता आपल्याला सायली आणि अर्जुनचा लवकरच नातं पुढे जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.